उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई. आपल्या अंबाजोगाई उपविभागाला मी या वर्षीच्या दीपावलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ही दिवाळी नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीमध्येच आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जे पीक नुकसान झालेलं आहे त्याच्या याद्या अपलोड करण्याचं काम आजपासून सुरू झालेलं आहे आणि आजपासून कदाचित प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे पडायला सुरुवात होतील. या दिवाळीमध्ये आनंदोत्सव साजरा करीत असताना नैसर्गिक आपत्तीचा आपण भान ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने फटाके आणि इतर फुलबाजे वगैरे अशा प्रकारचे मुळे पोल्युशन होतं आहे त्याच्यावरती आपण कंट्रोल करायचं आहे. आणि जे गोरगरीब आहेत तर याच्याबरोबर सुद्धा आपण आनंद शेअर करायचा आहे, कारण शेअरिंग is caring असतं. तर त्यामुळे या शुभेच्छा देत असताना आपले नैसर्गिक आपत्तीत जे बा बाधित झालेले लोक आहेत त्यांना सुद्धा मी असं आवाहन करतो की आपली यादी अपलोड झाल्यानंतर आम्ही ती गावोगाव आम्ही प्रसिद्धही करणार आहोत. एखाद्याचं नाव त्याच्या यादीत जर आलं नाही किंवा त्यांनी ई के वाय सी त्याची झालेली नसेल तर अशी ई के वाय सी उर्वरित जे कोणी राहतील तर त्यांनी सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ग्रामपंचायतीमध्ये पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला मदत मिळू शकेल. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.